Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
ती कुठं 5 लिटरच्या कॅन्डानी, 10 लिटरच्या कॅन्डानी एवढा रिझल्ट येत नसतो. प्रत्येक बेटामध्ये 15-20 फुटव्याला एकही ऊस कमी नाही. ग्रोथ एकदम जबरदस्त आहे, फुटवा भरपूर झालेला आहे. रामकृष्ण हरी. मी Rama Agrotech कंपनीचा प्रतिनिधी श्रीयुत विकास संजय गणगे फ्रॉम बेलवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. आणि आज ज्या आपण ऊसाच्या प्लॉटवरती उभा आहे ते श्रीयुत राजेंद्र जाधव, मुक्काम पोस्ट बेलवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे, अशा यांच्या 10,001 या ऊसाच्या व्हरायटीच्या प्लॉटवरती उभा आहे. त्यांनी ह्या ऊसाच्या प्लॉटसाठी फक्त एक 3 ते 4 डोस अशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्यांना भरपूर ऊसाचा पेरा असेल, ऊसाची जाडी असेल, असा जबरदस्त रिझल्ट या त्या 3-4 डोसमध्ये भेटला. आणि त्याच्यानंतर त्याच्यावर विश्वास ठेवून, त्या प्रोडक्टवर विश्वास ठेवून Rama Agrotechचं संपूर्ण शेड्यूल ह्या लागणीचं, ही जी लागण बघताय शेतकरी मित्रांनो, ह्या लागणीसाठी फक्त दोन डोस केलेत आपण, बरोबर?
लागणी करता वापर.
एक ड्रिप मधून एक ड्रिचिंग.
एक ड्रिपमधनं आणि एक ड्रिचिंग आणि एक फवारणी.
ड्रिंचिंग, हा.
तर मला काय म्हणायचं आहे की त्याच्यानंतर आपण ह्याला पूर्ण शेड्यूल वापरायचं चालू आहे, आपलं प्लॅनिंग आहे.
हो, चालू आहे.
तर ह्याला 2 ड्रिचिंग झालेले आहेत, 2 फवारण्या झालेल्या आहेत. तर एक साधारण फुटवा आणि पानाची रामबी रुंदी कशी वाटते तुम्हाला?
चांगली आहे की त्याची.
म्हणजे फुटवा किती आहे शर्मद, तुम्हाला काय सांगायचं? म्हणजे फुटवा एका बेटाला तुम्ही आत्ता मोजला
पटवा 25-30, 25-30च्या आसपास.
25-30 आसपास आहे.
25-30 फुटवा आहेत आणि ते सदृढ आहेत का?
हो.
म्हणजे वरती पूर्ण जाणार आहेत का खाली जळून जातील असे?
हो, सदृढ आहे. नाही नाही, वर जाणार आहेत.
वर जाणार आहेत.
हो.
जाडी कशी आहे साधारण जाडी?
चांगली आहे. हो.
आपण एखादं बेट दाखवायचं झालं एखादं, तर एखादं म्हणण्यापेक्षा सगळेच दाखवण्यासारखे आहेत. एकदा तुम्ही जर ऊसाचा प्लॉट बघितला शेतकरी मित्रांनो, तर पूर्ण जी ऊसाची केनोपी असेल, ऊसाची वाढ असेल, वाढ ग्रोथ बघितली तुम्ही तर जबरदस्त आहे. आता ह्या ऊसाच्या प्लॉटमध्ये जर ह्याचे फुटवे जर मोजले शर्मत बघा बरं, साधारण बघा शेतकरी मित्रांनो, ह्याच्यात 1 2 3 4 5 6
7,
7
8,
8 9 10, हे सोडा, 11 12 13 14, एक मिनिट, 15 16 17 18 19 20 21 आणि 22 आहे.
9, 11,
22 इकडं आहेत ना,
23, एक आत गेला.
एक असे खालून येणारे वेगळे आहेत.
23.
साधारण 22 ते 20 फुटवे एका बेटाला आहेत.
23.
म्हणजे असं एकच नाही, हे अजून म्हणजे ऊसाच्या एकदम बाहेरचा प्लॉटचा आहे. आतमध्ये बघितलं तर अशाच पद्धतीचं फुटवं आहेत. फुटव्याची जाडी भरपूर चांगली आहे, वाढ भरपूर आहे. साधारण एका बेटामध्ये जरी कमीत कमी 15 फुटवे जरी धरले तर साधारण आपलं टनीचं म्हणजे साधारण किती टनीजपर्यंत जायला पाहिजे? 15 जरी फुटवे धरले
तरी 50-60 पर्यंत जायला पाहिजे अर्धा एकर.
अर्धा एकर एवढी तुम्हाला गॅरंटी आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, मला सांगायचं आहे काय की 2 किलोचा जरी एक ऊस धरला तर 20,000 ऊस आपल्या अर्ध्या एकरामध्ये तर कमीत कमी 40 ते 45 टनाला काहीच कमी म्हणजे कमी पडणार नाही अर्ध्या एकरामध्ये.
नाही पण
अर्ध्या एकरामध्ये म्हणजे विचार केला तर फुटवे भरपूर आहेत, केनोपी चांगले, दोन्ही पेऱ्यातलं कांडीतलं अंतर चांगलं आहे.
इथून पुढं पण आम्ही ॲग्रोटेकचाच वापर करणार आहे त्याला.
आणि मला काय म्हणायचं आहे, आपली परवा दिवशी चर्चा झाली, तुमचं ह्याच्या आधी म्हणणं होतं की म्हणजे जर विद्राव्य खतं जर भरली नाहीत, बेसळ डोस जर भरला नाही त्याला, बाळबांधणी जर केली नाही तर त्या असा त्या पटीतला रिझल्ट येणार नाही, येत नाही.
हां,
पण ह्या वेळेस त्या ऊसानंतर तुम्ही ह्या ऊसाला वापरलं, लागणीला वापरलं, तुम्हाला त्याच्यावरती एक जी शंका होती औषधांवरती, तुमचं थोडंसं म्हणणं होतं की त्याच्यावरती येणार नाही, तर त्याच्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं?
हो, नाही, त्याची ग्रोथच चांगली आहे एकदम त्याची, म्हणजे पण वापरल्यानंतर ते चांगलं पैकी पिकात हे दिसते, म्हणजे ग्रोथ चांगली दिसते एकदम.
म्हणजे तुम्ही ग्रोथ चांगली. आपण त्या दिवशी आम्ही एक चर्चा केली तर त्या ह्याच्या वर्षापूर्वी म्हणजे आमचं प्रत्येक वेळेस बोलणं व्हायचं की यांचं म्हणणं यायचं की तेवढ्यावरती ऊस बिलकुल येणार नाही, म्हणजे 100% गॅरंटी की तेवढ्यावरती कुठं 5 लिटरच्या कॅन्डानी 10 लिटरच्या कॅन्डानी एवढा रिझल्ट येत नसतो. पण शेतकरी मित्रांनो, फक्त ह्याला Rama Agrotech कंपनीचं ज्ञानशक्ती, रूट मॅजिक आणि मायक्रोन्यूटन अशा पद्धतीचं ड्रिचिंग झालेलं आहे. प्रत्येक बेट बघा शेतकरी मित्रांनो, प्रत्येक बेटामध्ये 15-20 फुटव्याला एकही ऊस कमी नाही. आणि ग्रोथ बघितली तर अति असा ग्रोथ आहे, सरळ ऊस चालू आहे, वाढ भरपूर चांगली आहे. किती महिने झाले या ऊसाला कंप्लीट?
3 महिने झाले.
3 महिने झाले.
हां,
3 महिन्याच्या मानाने ऊस लहान आहे का मोठा आहे? चांगला आहे ना?
चांगला आहे गोष्ट.
ऊस चांगला आहे, ग्रोथ चांगले आहे. आणि त्याच अनुषंगाने त्याच रिझल्टमधून त्याच प्लॅनिंगवरती जर आपण बघितलं तर पुढची 2 एकराची लागण फक्त Rama Agrotechच्या विश्वासावरती, Rama Agrotechच्या रिझल्टवरती आत्ता 2 एकराचा कंप्लीट शेड्यूल, म्हणजे पहिला प्लॉट झाला आपण 10 महिन्याचा 11 महिन्याचा बघितला तो 28-30 कांड्यावरती आहे. दुसरा प्लॉट बघतोय आपण 3 महिने कंप्लीट झाल्यात, ग्रोथ एकदम जबरदस्त आहे, फुटवा भरपूर झालेला आहे. आणि आता हा जो प्लॉट बघतोय 3 महिन्याचा, सॉरी 2 एकराचा, हा कंप्लीट Rama Agrotechच्या शेड्यूलवरती आपण करणार आहे.
म्हणजे 100% शेड्यूल वापरणार?
हो, वापरणार आहे.
100% 100% तुमचा विश्वास आहे?
हो.
100% रिझल्ट येईल?
हा, येणार ना रिझल्ट येणार.
म्हणजे जे आधी तुम्हाला वाटत होतं शाश्वती नव्हती की होईल का नाही, जमल का नाही, साधल का नाही, ते आता होऊ शकतं का?
नव्हते. हा, होणार ना.
आता ह्याला कांडी दाबून किती दिवस झाले?
20-22 दिवस झाले.
20-22 दिवस झाले.
हां, लागली निघायला आता गारट्यामुळं कमी थोडं.
कांडी निघायला गारट्यामुळे थोडासा ग्रोथ कमी.
हां, ग्रोथ म्हणजे निघण्याचं हे.
ठीक आहे, आपण अजून याला काहीच वापरलेलं नाही, पण पहिली ड्रिचिंग आपण रामा ॲग्रोटेकचं स्टीम ग्रो आणि रूट मॅजिक ह्या दोन प्रोडक्टची देऊन ड्रिचिंग करणार आहे. आणि त्याचा एकदा थोडंसं ग्रोथ चालू झाला की फुटव्यासाठी वगैरे आपण थोडंसं पुढचं प्लॅनिंग करणार आहे.
हं.
ह्या प्लॉटची बिफोर आफ्टरमध्ये आपण दोन भागामध्ये शूटिंग काढणार आहे, जे की ह्याच्या आधी म्हणजे आत्ता आणि ह्याच्यानंतर काय हे आपण प्लॉटमध्ये दाखवणार आहे. एक साधारण एक 20-25 दिवसामध्ये आपण दुसरी शूट घेऊया आणि त्याच्यामध्ये दाखवूया.
हा, घेऊ शकतो. हा, चाल.
20-25 दिवसामध्ये ग्रोथ चांगली दिसेल का?
हो, दिसेल, दिसणार की त्याला.
नक्की. तर शेतकरी मित्रांनो, आपण आता या भागामध्ये किंवा या शूटमध्ये असं बघितलंय की सुरुवातीचा 10 महिन्याचा ऊस, 10 महिन्याच्या ऊसामध्ये भरपूर फुटवा, भरपूर वाढ, भरपूर केनोपी, सगळं काय एक समान. आणि त्याच्यानंतर त्या रिझल्टवर विश्वास ठेवून दुसऱ्या लागणीचा टप्पा आपण बघितला, दुसरा 3 महिन्याचा कंप्लीट झालेला आहे. अतिशय चांगला रिझल्ट आहे, भरपूर फुटवा आहे. आणि आपण त्याचं टार्गेट एक 100 टनाचं ठेवलेलं आहे. तो अर्धा एकर ऊस आहे, आपण कमीत कमी 45 ते 50 टनाला ॲव्हरेजली गाठणार आहे. आणि हा जो 2 एकराचा टप्पा आहे हा 100% रामा ॲग्रोटेक, एक चिमटही न टाकता आपण फक्त रामा ॲग्रोटेकवर नियोजन करणार आहे. आणि हा 2 एकराचा कमीत कमी आपलं टार्गेट 100-110 आहे, तेवढं रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून होईल का?
हं. होईल ना.
म्हणजे प्रॉपर शेड्यूल वापरलं तर 100% होणार, त्यात काय बदल नाही.
हा, होणार.
मला शेतकरी मित्रांना एकच सांगायचं आहे, ज्यावेळेस सुरुवात झाली त्यावेळेस फक्त सुरुवातीचा जो 10 महिन्यापूर्वीचा ऊस बघितला आपण अर्धा एकर, त्या अर्धा एकरावरती रामा ॲग्रोटेकचं मटेरियल वापरलं, त्याच्यामध्ये जबरदस्त रिझल्ट आला. फक्त 2 ते 3 डोस वापरले, दोन I think 2च डोस वापरले. 2 डोस नंतर एवढा विश्वास त्यांनी विश्वासार्हता आपण रामा ॲग्रोटेकनी मिळवली. त्याच्यानंतर कंप्लीट आता हा प्लॉट अर्धा एकराचा सुरुवातीपासून कंटिन्यू आपण करणार आहे. आणि त्याच्यानंतर आता हे 2 एकर जर बघतोय आपण, हे 2 एकर 100% रामा ॲग्रोटेकवरती एकही रुपयाचा दाणेदार खताला खर्च न करता आपण करणार आहे. आणि आपल्याला जे अपेक्षित उत्पन्न आहे एक साधारण एकरी 100 टन, तर ते फक्त आणि फक्त रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून आपण मिळवणार आहे आणि 100% काढणार आहे. म्हणजे तुम्हाला शेतकरी मित्रांना जर काय मेसेज देऊ शकता, तुम्ही सांगू शकता की बाबा रामा ॲग्रोटेक काय आहे आणि आपण काय करू शकतो, वापरलं तर काय रिझल्ट येऊ शकतो?
वापरले तर चांगला रिझल्ट आहे त्याचे, चांगल्या पद्धतीचं आहे ते.
मग मला शेतकरी मित्रांना एकच सांगायचं आहे की ह्यांची सुरुवातीची म्हणजे तुम्हाला सांगायचं म्हणजे सुरुवातीची अवस्था अशी होती की येईल का नाही, वापरू का नको, जमेल का नाही. आणि त्याच्यानंतर हळूहळू आता कंप्लीट एक विचार केला तर एक 4 ते 5 एकर ऊस फक्त राम ॲग्रोटेकवर त्यांचं चालू आहे नियोजन आणि चांगला रिझल्ट आहे.
आता हा संपूर्ण प्लॉट रामा ॲग्रोवरच आणायचा.
आणि हा जो त्यांचं म्हणणं आहे पूर्ण जो 2 एकराचा प्लॉट आहे तो फक्त आणि फक्त राम ॲग्रोटेकवर आणायचा आहे. जैविक शेती करायची आणि जैविक उत्पन्न मिळवायचे. तर जाधव साहेब असाच आणि ह्याच्यापेक्षा जास्त आमच्यावर विश्वास ठेवा, एवढ्या अपेक्षा मी तुमच्याकडून नक्कीच बाळगू शकतो. का तर आम्ही तेवढं करून दाखवलेलं आहे, करणार आहे आणि कमी खर्चात करणार आहे. आणि आमच्या प्रोडक्टमध्ये 100% तेवढा दम आहे, करून दाखवण्याची ताकद आहे. आणि म्हणूनच आम्ही प्रत्येक वेळेस अगदी खमक्याने म्हणत असतो की शेती तुमची, खात्री आमची. रामकृष्ण हरी, भेटू पुढच्या भागात.